आता 100% राजूदादा गावडे आणि आमच्या ताई 100% निवडून येणार. कारण माझं मन एकदम भारावून गेलं, मला खूप आनंद वाटला. आणि कारण प्रत्येकाच्या भावना असतात, पण प्रत्येक खरं तर प्रत्येक धर्माची शिक्षण ही आदर्श शिकवण ही आदर्श होते, त्यांचे विचार खूप चांगले आहेत. मग आपण ते कुठपर्यंत नेले पाहिजे ही खरं तर आपलं काम असते. खरं तर आपण आज सगळ्या जण आलो, आपण देवाचं दर्शन घेतलं, त्यांचे विचार खरं तर तुमच्या मनामध्ये आहेत, त्यांचे विचार आहेत. शांत माणसाने कुठली आचार म्हणजे असहिता केली नाही पाहिजे, शांत राहिलं, संहिता नाही केली पाहिजे, डोकं शांत राहिलं पाहिजे, घरात वातावरण शांत ठेवलं पाहिजे, समाजामध्ये आपण आदर्शवत राहिलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कोणाला आपण बुडवलं नाही पाहिजे, कोणाचा आपण अपमान नाही केला पाहिजे, कोणाच्या मनाला आपण कधी ठेस लागून नाही दिले पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी, जे हाती काम घेतलंय ते आपण 100% केलं पाहिजे. तुम्ही आता सगळ्यांनी हाती निवडणुकीत घड्याळाचं काम घेतलेले आहे आणि ते 100% मनापासून कराल एवढी माझी खात्री आहे. आणि तेवढं दान आमच्या ताईंनी सांगितलं आता की महानुभाव आमच्या प्रफुल्ल दादांनी पण सांगितलं की आज सरकारने सुद्धा त्यांचे विचार डोक्यावर घेतले आणि त्यांचे विचार डोक्यावर घेऊन आता थोड्या दिवसामध्ये खरं तर प्रत्येक गोष्टीला फंड्स जर असेल तर म्हणजे विद्यापीठाचा दर्जा तुमच्या महानुभाव पंथाला आता तर मला कळालं की ऍडमिशन पण व्हायला लागले. म्हणजे हा काही महानुभाव पंथ हा काही कमी नाहीये, पण त्यांनी तुम्ही खरं तर सगळे प्रेरित झालेली मंडळी आहात. आणि खरं तर त्यातून जर एखादा लोकप्रतिनिधी जर पुढे येत असेल ना तर त्या पंथाचा अजून मार्ग सुखकर होतो. आणि मग म्हणून त्यामध्ये ग्रामपंचायत मधून तुमच्या पिंपरखेडमध्ये समजा एखादी योजना आणायची असेल तर ग्रामपंचायतून प्रस्ताव पंचायत समितीला गेला पाहिजे, पंचायत समितीतून जिल्हा परिषदला गेला पाहिजे, जिल्हा परिषदेमधून शासनाकडे गेला पाहिजे. त्यासाठी कर्तव्यदक्ष प्रतिनिधी लागतात. आणि तसे आमच्या तात्यांनी 5 वर्ष गावचं सरपंच पद भूषवलं, चांगली पतसंस्था चालली. ताईंना जरी काही अनुभव नसला तरी तात्या ताईंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत, सावलीसारखे ते उभे राहणार आहेत, आपल्या भागातलं खऱ्या अर्थानं ते काम करणार आहेत. आणि कुठल्या गोष्टीत असू द्या, पंचायत समितीतून हे जिल्हा परिषदेमध्ये पत्र गेल्याशिवाय काम होत नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये पुणे जिल्हा परिषद ही एक शासनाच्या मागे म्हणजे विधान परिषदेच्या मागे एक आपली जिल्हा परिषद आहे. खूप मोठं तिचं बजेट आहे. आपण खूप भाग्यवान आहात की आपण पुणे जिल्ह्यामध्ये जन्मलेलो आहेत. खूप चांगलं आहे आपलं, कारण आपण पहा इथं आलो, जरी आपले स्वामी इथं असले तरी परिसर जर पाहिला तर असं वाटते की अरे वा, पुणे तिथं काय उणे. आपल्या पुणे जिल्ह्याचा स्वाभिमान.
ठेवला पाहिजे. तुम्हाला लक्षात आलं असेल ना, आपला परिसर, आपलं पिंपरखेड आणि आपण ह्या परिसरात आलो. आपण एक साधं मी सहज म्हणले की यांना यांच्याकडे काय भारत स्वच्छता अभियान आहे का नाही, आपल्याकडे असं काही दिसत नाही. साध्या साध्या गोष्टी आपल्याकडे प्रामुख्याने लोकप्रतिनिधी असतील, आपले अधिकारी असतील, आपण राबवतो. म्हणून आपला भाग अगदी सुजलाम सुफलाम आहे. वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपल्याकडे कारखाने आहेत, ऊस आहे, पाणी आहे आणि बँका आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून आपण आर्थिक आपला स्तर उंचवलेला आहे. आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमचे राजेंद्र दादा गावडे आणि आमच्या कडताई जाणार आहे. चांगल्या माणसाचे प्रतिनिधी आपण खरं तर आपण निवडून दिलं पाहिजे. आणि आपण सगळ्याला आता निवडणूक लागेल, मला वाटतं आपण इकडे फिरतोय पण इकडे आचारसंहिता तिकडे लागायला बसली. हा, तेव्हा आपल्याला खरं तर आपलं उद्दिष्ट आणि साध्य ह्या दोन्ही गोष्टी आहेत की आपल्याला देवदर्शनही करायचं.